नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. वेदांतिका कला, क्रीडा व शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था व तसेच मातंग समाज समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मातंग समाज वधूवर व पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 18 जानेवारी 2025ला हे होणार असून कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी केंद्रासमोर, अकोला येथे होईल. मातंग समाजातील लग्नयोग्य युवक युवतीने व पालकांनी याची नोंद घेऊन त्वरित संस्थेशी संपर्क करून रीतसर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी, अशी विनंती संस्थापक अध्यक्षा कुमारी रुक्मिणाताई सदाशिव यांनी केली व तसेच नोंदणी शुल्क 300 रुपये राहील. संपर्क क्रमांक 7030997756 व दुसरा संपर्क क्रमांक 7350257387 असा राहील. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
LS Bhatlai. मी फागुन तारीख 28 सुंदर.
धरती.